काय झाले? संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल पुजारी रायगड विजयी. स्वरूप चौगुले, स्वरूप चल कोल्हापूर. प्रणव कुटे पिंपरी चिंचवड. प्रणव कुटे पिंपरी पिंपरी first call. Pranav Kute Pimpri second call.
संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम दुधाळ सोलापूर विजयी. विवेक चौगले कोल्हापूर, अनिकेत जाधव मुंबई शहर. ओळखपत्राची गरज नाही.
Tanaji Ghorpade red, Mangesh Koli blue. तयार राहायचंय पैलवान आत या बॅरिकेडच्या. Pranav Kute Pimpri Chinchwad team manager Pranav Kute Pimpri Chinchwad. Pranav Kute third आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे.
Blue coach.